नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि देत असाल. तर सकाळची धावपळ तर तुम्ही माझी पाहिलीच, तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, तुम्हाला पण दाखवते. हे इथला नैवेद्य तयार करून घेतलेले आहेत मी आधी देवासाठी आणि तिकडं वट वडाला पूजण्यासाठी. त्यानंतर इथं पोळ्या आणि चपात्या झालेल्या आहेत. इथं भजी पापडी, त्याचबरोबर बॉब्या वगैरे सगळं तळलेलं आहे मुलांसाठी. इथं आहे रस, ह्याच्यात आहे भात आणि इथं आहे आपली येळवणीची आमटी. तर सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भांडी वगैरे राहिलेली आहे तर तसेच ठेवते आणि आता आवरते. पूजा करून आल्यानंतर मग उपवास वगैरे सोडायचा आणि पूजा पण कशी करते ते पण तुम्हाला दाखवते मी. तर पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. चला तर मग थोड्या वेळाने बोलते तुम्हाला. तर पूजेला लागणारं साहित्य जे आहे ते सगळं मी या ताटामध्ये केलेलं आहे गोळा आणि आता चाललेलं आहे पूजा करण्यासाठी. फायनली झाले माझं सगळं आवरून आणि अशा प्रकारची मी साडी वगैरे घातलेली आहे आणि सिंपल असं आवरलेलं आहे. तर चला तर आता मग वडाच्या झाडाची पूजा करायला चालले मी आता. तुम्ही पण चला माझ्यासोबत. सगळं आवरून झालेलं आहे, ताट पण तयार केलेलं आहे मी आता. हे बघा सगळं घेतलेलं आहे ताटामध्ये आणि चला आता वडाच्या झाडाला जाऊया पूजा करण्यासाठी.
चलो. अरे तिथं काका बी तिथे. खरं कशी पळती तिकडं. बाबा, खरं कशी पळत गेली शेंडा घेऊन. दोन खरं आणि त्याच्यावर तो बसला होता.
मागं सर हर्षू.
दा दा बाबा आ दा. मम्मा पप्पा व्हिडिओ घ्यायला लागलं. पप्पा, मम्मी, ए ही ब्लाऊज.
दा पप्पा दा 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 दा. हे काय घालतं? काय आकरा आकर आकर तू काय घातलं आणि थोडं आकर नाही आकर पोरा आकर आ आ आ काय?
तर छान अशी पूजा वगैरे करून घेतली मी आणि त्यानंतर आता आहे ना वडाला फेरा मारून घेते मी. कडेलाच इशूचं आणि हर्षदचं दोघांचं खेळायचं पण चाललेलं होतं. तर छान असे वडाला फेरे पण घेऊन झाले. त्यानंतर फौजी सोबत होते म्हटल्यानंतर म्हणलं या पाया पडू द्या, तर मग फौजींच्या पाया वगैरे पडले छान तिथंच. आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. तर पुढं फोटो पण अटॅच केलेले आहेत, ते पण नक्की पहा.